या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज एक पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, गेले चार पाच दिवस कोकणामध्ये सर्वत्र पावसाने, अवकाळी पावसाने थैमान घातले. कारण गेले चार दिवस विचार केला तर सकाळचं वातावरण एकदम फ्रेश असतं, परंतु दुपारनंतर संपूर्ण वातावरण हे बदलतं, अंधार दाटून येतो आणि त्यानंतर पावसाला सुरुवात होते. मित्रांनो, आत्ता चार वाजलेत आणि आत्ता पुन्हा पावसाने सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे पावसाला आता जोर आलेला आहे. कारण परवा मुसळधार पाऊस पडला, काल ढगाळ वातावरण होतं, परंतु पुन्हा आज हा पाऊस जोरदारपणे पडायला आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आता पावसाला सुरुवात झालेली आहे. कारण हा अवकाळी पाऊस आहे, त्या कधी येतोय आणि बरसून जातोय. परंतु जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे तर खरे तर पावसाचे चार महिने आहेत आणि ऑक्टोबरचा विचार केला तर परतीचा जो पाऊस असतो तो म्हणजे ऑक्टोबर महिना. परंतु ऑक्टोबर महिना उलटून गेल्याने आता नोव्हेंबरची ही पंधरा तारीख उजळले तरीसुद्धा हा पाऊस अद्यापही जाण्याचं काय नाव घेत नाही. कारण हा जर पाऊस असाच पडत राहिला तर पुढे मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि कोकणचा जो हापूस आंबा आहे याचं भवितव्य कुठेतरी धोक्यात येऊ शकतं. कारण मित्रांनो, आम दरवर्षी आम्ही सुंदर.
सुद्धा वाट लावणार आहे हा पाऊस. खरं तर या पावसाची सर्वांना चीड येते, पण काय करणार, त्याच्यासमोर कोणीच काही करू शकत नाही. निसर्ग आहे तो, शेवटी निसर्ग हा आता बदलायला सुरुवात झालेला आहे. निसर्गाचा समतोल सुद्धा कुठेतरी आता ढासळायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे पाऊस पडतोय आणि कोकणचा जो हापूस आंबा आहे हा सुद्धा आता थंडीमध्ये कुठेतरी बहरायला सुरुवात झाली होती, त्याला फूट यायला लागली होती, कुठेतरी मोहर परंतु हा आलेला मोहर जर हा पाऊस असाच पडत राहिला तर तो मोहर सुद्धा मोहराची वाट लागू शकते आणि भविष्यात मिळणारा जो हापूस आंबा आहे तो त्याचं भवितव्य कुठेतरी धोक्यात येऊ शकतं. मित्रांनो, मगाशी थोडा वेळ पाऊस पुन्हा गा थांबला होता आणि आता पुन्हा मुसळधार असा पाऊस या ठिकाणी पडायला सुरुवात झालेली आहे. जणू काही पुन्हा पावसाळाच सुरू झालाय काय असं वाटतंय. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे पावसाला या ठिकाणी जोर चढलाय. जर पाऊस हा असाच पडत राहिला तर या पुढची परिस्थिती ही कठीण असणार आहे, कारण कोकणचा हापूस आंबा हा नक्कीच त्याचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं. ढगर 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 ढगर. खरं तर दिवाळीचा सण नुकताच होऊन गेला. या दिवाळीमध्ये आपण फटाके लावतो, त्याचबरोबर पाऊसही लावतो, परंतु आता हा दिवाळी झाली आणि हा खरोखरचा पाऊस या ठिकाणी जवळ पावसासारखा पावसाळ्यासारखा पाऊस या ठिकाणी पडायला सुरुवात झालेली आहे. ढगर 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 ढगर.